विहिरीत पडून चार वर्षाचा मुलाचा मृत्यू झाल्याच्या प्रकरणात मोठा खुलासा झालाय. सख्या काकूनेच चिमुकल्या पुतण्याचा जीव घेतल्याची बाब समोर आली आहे. दरम्यान यामागचं कारण काय पुढे पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. काही दिवसांपूर्वी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील माटे गावात चार वर्षाच्या मुलाचा विहिरीत पडून मृत्यू झाला होता. खेळताना तो विहिरीत पडला असावा असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. मात्र या बालकाचा त्याच्या सख्या काकूनेच खून केल्याची माहिती पोलीस तपासात उघड झाली आहे. सुनीता गणेश जाधव असं काकूचं नाव असून तिला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. पुतण्याला का मारलं? मिळालेल्या माहितीनुसार माटेगाव येथील गट नंबर सतरा मधील शेतवस्तीवर गणेश हिरामन जाधव आणि सागर हिरामन जाधव हे दोघे भाऊ एकत्र राहतात. या दोघांना वडिलोपार्जित सहा एकर जमीन आहे. मोठा भाऊ गणेश यांच्या पत्नीचं नाव सुनीता असून त्यांना दोन मुले आहेत, तर लहान भाऊ सागर यांना एक मुलगा आणि एक मुलगी आहे. काही दिवसांपूर्वी सागर यांचा मुलगा सार्थक यानं खेळताना गणेशच्या मुलाच्या डोळ्यात चुना टाकला होता. त्यामुळे त्याचा डोळा निकामी झाल्याने त्याचा प्रचंड राग सुनीताच्या मनात होता. विशेष म्हणजे काही दिवसांपूर्वी सागरच्या पत्नीचं ऑपरेशन होऊन तिची गर्भपिशवी काढून टाकण्यात आली. म्हणजेच भविष्यात तिला मूलबाळ होणार नाही याची जाणीव सुनीताला आली आणि तिनं सार्थकचा बदला आणि संपत्तीच्या हव्यासापोटी हत्या केली.